हात वरती कर, तांबड्या लागली. ए, थांब, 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 ए. आणि मुलांनी हात वरती कर. बिगवानचा पैलवान शाहिद मुलानी, एक नव्या दमाचा पोरगा. कुस्ती लागली त्या पैलवानची, पण कुस्ती सोडवली जाणार नाही. आर पार कुस्ती करावी लागणार. चला चालू करा. एक सचिन, तुम्ही पलीकडे जावा, ह्यांना इकडे. ए, थांब जरा. काय शितोळे सर,
आवाळे सर पलीकडे जावा तुम्ही जरा.
तुम्ही पलीकडे जावा, यांना इथे या. तुम्ही लक्ष द्या. चला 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 चला. कुस्ती चालू झाली एक बघण्यासारखी. ए, हो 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 हो.
झाली कुस्ती.
त्या पलीकडल्या हलगीवाल्या लय करंट आला.
चालती कुस्ती. चालती का नव्हती कुस्ती?
तुझी कुस्ती लावायला लावल्या कळलं. काय खातोय ग तू? काय खातोय? तोंडात काय?
आता मग त्यांनी इथं नुसतं पाटण तिकडे नाही तरी दिली कुस्ती त्याला.
कुस्ती फार चांगली पलीकडली. दोन्ही पोरं नावजीत आहेत. आपापल्या गावाचं नाव करणारी पोरं आज जाऊन काळेवाडीच्या मैदानात आमने सामने आलेले. इकडं जोळी बांधलेली, पण
बोलू नका पैलवान, पंच आहे तिथं.
महाराज बघूया बचाव करतात का.
हो, बाहेरची मंडळी बोलू नका, पंच आहे तिथं, राष्ट्रीय पंच उपस्थित आहेत.
ठीक आहे, या सोडायला लावतात कुठं पाय सोडून नाही कर.
पंच
बोलू नका, ते झाल्याबरोबर तुम्हाला हात लावतील.
हा.
कुस्ती खडीमध्ये घेतली पलीकडे साई शितोळे, महेश शितोळेचा चिरंजीव. दोघांना सद्गुरू लाभलेले आहेत. सद्गुरू सारिका हस्ता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी,
तंत्र
ओय,
राखण्याची कांता
शुद्धता आणि
सोडा कुस्ती.
काय भीक मागे.
शास्त्र शुद्धता याला म्हणतात.
ओय, सोड, झाली कुस्ती. ओय.
हो, महाराज चॅम्पियन दत्ता गायकवाड वसाचा पट्टा मुलांनी विजय मिळवलेला.
पंच निर्णय दिला का आवाळे सर याचा?
पंच निर्णय दिला का सर?
हो सर, तुम्ही निर्णय द्या ना.